तास लोक प्रतीक्षेत आहेत. तर दुसरीकडे मात्र रेल्वे सेवा ही अखंड चालू ठेवण्याचे प्रयत्न रेल्वे प्रशासनाकडून सुरू आहेत. पाण्याचा निचरा होण्याची वाट पाहिली जात नाहीये, कारण अर्थातच सकाळची वेळ आहे, पीक आवर आहे आणि लोकांना तातडीनं पोहोचवणं ही गरजेचं आहे आणि म्हणून जितके काही रेल्वे रूळ दिसत आहेत त्यातनं रेल्वे वाहतूक सुरू आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कशा पद्धतीनं हा पाऊस झालाय. मुंबई आणि उपनगरात 24 तासात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मुंबईतल्या शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुंबईतील अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. मध्य आणि हार्बर लोकलची वाहतूक ही सध्या संथ गतीनं सुरू आहे. लोकल ट्रॅकवरती उतरून प्रवासी हे घरी परतलेत. लांब पल्ल्याच्या गाड्यांचा मात्र चांगलाच खोळंबा झालाय. दादर, सांताक्रूज, कुर्ला स्टेशन बाहेर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. अनेक कर्मचाऱ्यांना आज वर्क फ्रॉम होम करण्याच्या सूचनाही करण्यात आल्या आहेत.